नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. विष्णू सहस्रनामातील हे श्लोक फलश्रुती भागात अकरा पंधरा वासुदेवाच्या भक्ताचे जीवन कसे निर्भय, पवित्र आणि आनंदमय होते हे स्पष्ट करतात. भक्ताच्या जीवनात दुःख, क्रोध, मत्सर किंवा लोभ राहत नाहीत. संपूर्ण विश्व भगवान वासुदेवाच्या सामर्थ्यावर आधारलेले आहे व त्यांच्या इच्छेप्रमाणे चालते. या श्लोकांचा अभ्यास श्रद्धा आणि भक्तीने केल्यास भक्ताला शांती, सुख आणि कीर्ती लाभते. श्लोक अकरा. वासुदेव भक्तानाम अशुभ विद्यते क्वचित जन्ममृत्युजराव्याधिभ्यं नैवोपजायते. शब्दशः अर्थ नाही वासुदेव भक्तानाम वासुदेवाचे भक्त अशुभ अशुभ वाईट विद्यते अस्तित्वात आहे क्वचित कुठेही कधीही जन्म जन्म मृत्यू मृत्यू जरा म्हातारपण व्याधी आजार भ्यम भीती नैवोपजायते अजिबात उत्पन्न होत नाही. सारांश वासुदेव भक्तांच्या जीवनात कोणतेही अशुभ नसते. जन्म, मृत्यू, म्हातारपण, रोग आणि यांचे भय त्यांना त्रास देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्लोक बारा. इमस्तव अधीयानः श्रद्धा भक्तिसमन्विता युजेत आत्मसुख शांती श्री धृती स्मृती कीर्तिभिः. शब्दशः अर्थ इमस्तवम हा स्तोत्र अधीयानः पठण करणारा श्रद्धा श्रद्धा भक्ती समन्वितः भक्तीने परिपूर्ण युजेत प्राप्त होतो आत्मसुख अंतरीचे सुख शांती क्षमा श्री ऐश्वर्य धृती धैर्य स्मृती स्मरणशक्ती कीर्तिभिः कीर्ती. सारांश हा स्तोत्र श्रद्धा आणि भक्तीने जो पठण करतो त्याला आत्मिक सुख, क्षमा, ऐश्वर्य, धैर्य, स्मरणशक्ती आणि कीर्ती मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नवीन व्हिडिओची सूचना सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्लोक तेरा. क्रोधो न मात्सर्यं लोभो नाशुभामतिय भवन्ति कृतपुण्याना भक्ताना पुरुषोत्तमे. शब्दशः अर्थन क्रोधः राग नाही, मात्सर्यम मत्सर नाही, लोभः लोभ नाही, अशुभामतिः वाईट विचार नाही, भवंती होतात, कृत पुण्यानाम पुण्य केलेल्या लोकांचे, भक्तानाम भक्तांचे, पुरुषोत्तमे पुरुषोत्तम विष्णूचे. सारांश: पुरुषोत्तम विष्णूचे भक्त जे पुण्यकर्म करतात त्यांच्यात क्रोध, मत्सर, लोभ किंवा अशुभ विचार नसतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नवीन व्हिडिओची सूचना सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. श्लोक चौदा. द्यौः सचंद्रार्कनक्षत्रा ख दिशो भूर्महोदधिय वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः. शब्दशः अर्थ द्यौः आकाश, चंद्र अर्क नक्षत्राः चंद्र सूर्य नक्षत्रांसह, ख आकाश, दिशः दिशा, भूः पृथ्वी, महोदधिः महान सागर, वासुदेवस्य वासुदेवाचे, वीर्येण सामर्थ्याने, विधृतानी धारण केलेले आहेत, महात्मनः महान आत्म्याच्या. सारांश: संपूर्ण आकाश, सूर्य, चंद्र, नक्षत्र, पृथ्वी, सागर आणि दिशा या सर्व गोष्टी वासुदेवाच्या सामर्थ्याने टिकून आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. खाली कमेंटमध्ये लिहा, तुमचा आवडता विष्णु सहस्रनाम श्लोक कोणता? श्लोक पंधरा. ससुरासुरगंधर्व यक्षोर्गराक्षस जगद्वशे वर्तेद कृष्णस्य सचराचरम. शब्दशः अर्थ सुर, असुर, गंधर्व, देव, दैत्य, गंधर्व, यक्ष, उर्ग, राक्षसम, यक्ष, नाग, राक्षस, जगत संपूर्ण जग वशे अधीन आहे. वर्ते इद हे वर्ते, कृष्णस्य भगवान कृष्णाच्या, सचराचरम चल व अचल सर्व. सारांश: देव, दैत्य, गंधर्व, यक्ष, नाग, राक्षस आणि साया सजीव निर्जीव वस्तू हे सर्व भगवान कृष्णाच्या अधीन आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. खाली कमेंटमध्ये लिहा, नमो भगवते वासुदेवाय.
एकत्रित सारांश: हे श्लोक सांगतात की वासुदेव भक्ताचे जीवन अशुभ, भय आणि दुःखापासून मुक्त असते. श्रद्धेने स्तोत्राचे पठण करणाऱ्याला सुख, क्षमा, धैर्य, कीर्ती आणि ऐश्वर्य मिळते. भक्तांमध्ये क्रोध, मत्सर किंवा लोभ राहत नाही. संपूर्ण विश्व वासुदेवाच्या सामर्थ्याने स्थिर आहे आणि सजीव, निर्जीव सर्व कृष्णाच्या अधीन आहेत. वास्तू टीप: उत्तर दिशेने खिडक्या अधिक असतील तर घरात अधिक प्रकाश आणि आनंद राहतो.